नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. मुद्रेगाव ते फाटा रस्त्याची अत्यंत दुरावस्था, नागरिकांचे हाल. गेल्या अनेक वर्षापासून हा रस्ता डांबरापासून वंचित, नागरिक संतप्त. घनसावंगी तालुक्यातील मुद्रेगाव ते फाटा रस्त्याची पावसाळ्यात अत्यंत दुरावस्था झाली आहे. चार किलोमीटर अंतराचा हा रस्ता जीवघेणा बनला असून पावसामुळे रस्त्यावर चिखल होऊन दयनीय अवस्था झाली आहे. सध्या पावसाळा सुरू असल्याने रस्त्यावर खड्डेच खड्डे झाले असून चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. नागरिकांना अक्षरशः गाळातून मार्गक्रमण करावे लागत आहे. या खड्ड्यात पाणी साचले तर खड्डा किती खोल आहे याचा प्रवाशांना अंदाज येत नसल्याने किरकोळ अपघातही झाले आहे व समोर चालून मोठा अपघातही होऊ शकतो. यामुळे तात्काळ उपाययोजना करणे गरजेचे आहे. मागील अनेक वर्षापासून डांबरापासून वंचित असलेल्या या प्रमुख रस्त्याकडे ताबडतोब लक्ष देऊन डांबरीकरण करणे अपेक्षित आहे. मुद्रेगाव ते फाटा हा मुख्य रस्ता गावांना जोडणारा प्रमुख रस्ता आहे. त्यामुळे नागरिकांना मोठ्या कसरतीने या रस्त्यावरून प्रवास करावा लागतो आहे. त्याचबरोबर शाळकरी मुले, वयोवृद्ध नागरिक तसेच एखाद्या नागरिकास अचानक गंभीर आजार व एखादी स्त्री प्रसूतीसाठी न्यायचे असेल तर काय करावे हा प्रश्न भेडसावतो आहे. यामुळे या रस्त्याची शासनाने या चार किमी अंतरावर ताबडतोब दुरुस्ती करून डांबरीकरण करून द्यावे व नागरिकांची होणारी हेळसांड थांबवावी अशी मागणी आयुष्यमान भारत समिती तालुका अध्यक्ष सुदर्शन राऊत यांनी दिली. Bureau report, Seva Sangram T V news, Ghansawangi.